अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
मी साहित्य संमेलनात येणार की नाही याकडे अनेकांचं लक्ष होतं. मी शब्द दिलं आणि आलोही, अशा भावना व्यक्त करत राणेंनी सुरुवातीलाच टीकाकारांचा खरपूस समाचार घेतला.
आज आपल्या कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग हे जिल्हा साहित्यिक साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित आहे. मला या कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालं आणि तेव्हाही मी आवर्जून त्याही वेळी त्यांना उल्लेख केला की बाबा काही झालं तरी मी माझ्या जिल्ह्याच्या साहित्य संमेलनासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने उपस्थित राहीन आणि त्या पद्धतीने उपस्थित झालेला आहे. पालकमंत्री येणार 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 असे प्रश्न सातत्याने विचारले जात होते, पण काही लोक पालकमंत्री या कार्यक्रमामध्ये का येत आहेत हेही विचारणारे आपल्यामधले काही होत होते असल्यामुळे पालकमंत्री इथे आलेले आहेत हे आवर्जून सगळ्यांनी त्या गोष्टीची नोंद करावी. शेवटी हे आपल्या जिल्ह्याचं साहित्य संमेलन आहे आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान पद्मश्री मधु मधुबाई मंगेश कर्णिकजी यांच्या प्रेरणेने हे साहित्य संमेलन आज भरवलं जात आहे. खरं म्हटलं तर वाटलं होतं की आज त्यांना त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळेल, पण काही कारणास्तव ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. पण निश्चित पद्धतीने माझ्या कार्याला त्यांचा आशीर्वाद आहे असं मी नेहमी मला मी मानतो. पण म कर्णिक साहेबांनी जिल्ह्याच्या किंबहुना कोकणातल्या सर्वच साहित्यिकांना एकत्र येऊन कोकणाच्या साहित्यिकांना एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे. या क्षेत्रामध्ये तसा आमच्या किंबहुना माझा वापर वावर तसा क्वचितच आहे. मी उगाच असा कोणतरी ज्येष्ठ साहित्यिक आहे असा मी आव आणण्याचा बिलकुल प्रयत्न करणार नाही, कारण का माझ्यातले फार सुज्ञ आणि अनुभवी लोक आपण सगळे सभागृहामध्ये आणि व्यासपीठावर आहेत. पण एकंदरीत या सगळ्या बा या सगळ्या साहित्यिकांच्या सहवासामध्ये वावरत असताना जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते ते एकंदरीत एक वेगळा दृष्टिकोन अनुभवायला भेटतं, समजायला भेटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.